शेतीमध्ये काबाड कष्ट करून शेतकरी आपली शेती फुलवत असतो, पिकवत असतो. मात्र पिकवलेल्या मालाला योग्य बाजारभाव मिळेल की नाही याची शाश्वती मात्र शेतकऱ्याच्या हातात कधीच नसते. शेतकरी काबाड कष्ट करतोय खरा, मात्र त्याच्या हातात काय पडतंय नाही पडतंय याचा विचार हे मायबाप सरकार करणार आहे की नाही असा प्रश्न शेतकरी वारंवार विचारताना पाहायला मिळतो. वडगाव कांदळी परिसरातल्या उंबरकास मळ्यात निलेश गुंजाळ या शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये युकी लेमन नावाच्या झेंडूच्या फुलांची लागवड केली. साधारणतः नव्वद ते शंभर सेंटीमीटर उंचीपर्यंत वाढणारी ही झाडं आणि फुलांचा आकर्षक लिंबासारखा आकार. एका फुलाचे सारा साधारण वजन आठ ते दहा ग्रॅम, तर फुलाचा सरासरी व्यास चार ते सहा सेंटीमीटरपर्यंत. गोल आणि घट्ट आकाराचं हे फूल प्रत्येकालाच मोहित करतंय, आकर्षित करतंय. मात्र शेतकऱ्याला या फुलाला हवा तसा बाजारभाव मिळत नाहीये. नामदेव उमाजी आणि कंपनीच्या माध्यमातून डेव्हलप केलेला हा फुलांचा एक वाण आहे. या झेंडूच्या फुलांना योग्य बाजारभाव शेतकऱ्याला मिळत नाही, त्यामुळे शेतकरी चिंतातूर आहे. शेतकऱ्यांना लाखो रुपयांचं भांडवल ओतलंय खरं, मात्र बाजारभाव मिळत नसल्यानं आता ही फुलं कवडीमोल दरात शेतकऱ्याला विकावी लागत आहेत. त्यातच दुसरीकडे आर्टिफिशियल फुलं मोठ्या प्रमाणावर बाजारात उपलब्ध होत आहेत, त्यामुळे नॅचरल फुलांची मागणी कमी होत असल्याचं शेतकरी वारंवार सांगतोय. मात्र तरी देखील शेतकरी पिकवायचं थांबवत नाही. नामदेव उमाजी आणि कंपनीच्या माध्यमातून डेव्हलप करण्यात आलेल्या या युकी लेमन जातीच्या झेंडूच्या फुलाचं उत्पादन शेतकऱ्यांनी नेमकं कशा पद्धतीने घेतलंय, त्याचं या झेंडूच्या पाठीमागचं नेमकं अर्थकारण कसं आहे आणि ह्या झेंडूचा वाण डेव्हलप करताना कंपनीच्या माध्यमातून नेमकी कशा पद्धतीने मदत झाली आहे, या संदर्भात शेतकरी आणि नामदेव उमाजी आणि कंपनीचे मॅनेजर यांच्याशी आम्ही संभाषण केलंय. शेतकऱ्याचं सरकार, शेतीच्या बाबतीतली सरकारची धोरणं या संदर्भात नेमकं काय म्हणणं आहे आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केलाय, पाहूयात.
शेतकरी आपल्या शेतात मोठं काबड कष्ट करून पीक पिकवायचा प्रयत्न करत असतो. मग ती फळं असतील, भाजीपाला असतील, फुलं असतील किंवा आणखी कुठलंही शेतीचं पीक असेल, शेतकऱ्याला कष्ट कधीच चुकले नाही. मात्र शेतकरी कष्ट करताना मी केलेल्या कष्टातून पिकवलेलं फूल किंवा पिकवलेलं धनधान्य हे चांगल्या प्रतीचं कसं होईल यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहतो. मग भविष्यात त्याला बाजारभाव मिळेल की नाही याचा विचार शेतकऱ्यानं कधीच केला नाही. शेतकरी कष्ट अपार करत असतो. मी आता वडगाव कांदळी परिसरातील उंबरकास मळ्यात आहे. उंबरकास मळ्यातील एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये मी आता आहे. झेंडूची फुलं आपण पाहतोय, अगदी दृष्ट लागावी असा हा झेंडूचा बाग आहे. आपण जर प्रत्येक फुल पाहिलं तर अगदी मोठं भरगच्च असं हे फुल आहे. खरं तर ही सगळी शेती पिकवायला त्या शेतकऱ्याला काय काय मेहनत करावी लागली, ते नेमकं रोप कुठलं आहे, कशी सगळी त्यांना शेती अ, फुलवलेली आहे, या सगळ्या संदर्भात अ, मला खरं तर शेतकऱ्याशी चर्चा करायची आहे. आपण जर हा अ, फुलांचा बाग पाहिला किंवा ही फुलशेती जर पाहिली तर निश्चितपणे ह्या फुलशेतीमध्ये अ, एखादं सध्या जे ट्रेंडिंग सुरू आहे म्हणजे प्री वेडिंग करावं की काय, एखादं शूटिंग करावं की काय, अशी इतकी सुंदर असणारी ही अ, फुलांची शेती अ, खरं तर आपल्याला पाहायला मिळते.
शेतकरी निलेश गुंजाळ म्हणून आहेत, ते आपल्या सोबत आहेत. कशा पद्धतीने त्यांचं सगळं याच्या पाठीमागचं अर्थकारण आहे, काय त्यांनी ही शेती कशी फुलवली आहे, आपला समजून घ्यायचा प्रयत्न आहे. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
निलेश गजानन गुंजाळ.
आता ही जी तुमची झेंडूची शेती आहे, आता हे कुठलं कुठल्या जातीचा हा वाण आहे, काय त्याच्याबद्दल माहिती?
युक्युलेमन युक्युलेमन नामदेव माझी.
युके अच्छा, लेमन लेमन जातीचे खरं तर हे फुल आहे. दादा आता हे किती क्षेत्र आहे साधारण?
सर्वसाधारण दोन एकर क्षेत्र आहे, त्यात आंतरपीक पेरू आहे आणि त्याच्यात म्हणजे हे अंतर सव्वा फुटवले झाडाचं प्रत्येक.
हम्म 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 आता मला एक गोष्ट सांगा, आता हे सव्वा फूट दोन झाडांमधलं अंतर आहे, दोन सऱ्यांमधलं अंतर किती?
हां, चार फूट.
चार फूट.
हां,
मग किती सगळी रोपं बसली एकूण?
सोळा हजार.
सोळा हजार रोपं बसली. आता मला एक गोष्ट सांगा, ह्या सगळ्या क्षेत्राला तुम्हाला भांडवली खर्च किती आला? म्हणजे मला ते थोडं विस्तृत सांगा. रोप कितीला मिळालं, शेतीच्या मशागतीला किती खर्च आला, मल्चिंग पेपर, बाकी पाण्याचं नियोजन.
याच्यात रोप सगळं सोळा हजारला, सोळा हजारात चार व्हरायटी आहेत.
हम्म
मग हे सगळं विभागून विभागून असं तीन हजार, चार हजार, पाच हजार असं वेगवेगळे
एक काडी किती रुपयाला?
आहे. दोन रुपये सत्तर पैसे.
हां. आणि आता याचं जे बाकीचं नियोजन आहे, म्हणजे आता याला मल्चिंग पेपर वापरलं, त्याला साधारण किती खर्च,
त्याला एक अठ्ठावीस हजार रुपये गेले.
आणि पाण्याचं नियोजन कसं आहे?
ड्रिपनी ड्रिप इरिगेशन.
ड्रिपनी. मग साधारण एकरी ह्या फुलाच्या क्षेत्राला आता किती खर्च आलाय तुम्हाला भांडवली?
सर्वसाधारण एक ते सव्वा लाख रुपये गेलेत.
एक ते सव्वा लाख रुपये.
हां, रोप वगैरे सगळं.
आणि हे जे हे जे झेंडूचं पीक आहे हे कधी लावलंय आणि पहिल्यांदा जो तोडा झाला तो कधी झाला?
तारीख किती? चोवीस.
अंदाजे सांगा मला.
एक तीन महिने झालेत.
तीन महिने झाले.
हां, तीन महिने.
आणि हार्वेस्टिंगला कधी आली पहिला तोडा?
पंचेचाळीस दिवस, म्हणजे चार नोव्हेंबरला.
पंचवीस. बरं, आता ह्या सगळ्याच्या कालखंडामध्ये याच्यावर कुठली कुठली फवारणी झाली किंवा याला कुठली खतं सोडली, त्याचा अंदाजे किती खर्च?
सर्वसाधारण एक पस्तीस ते चाळीस हजार रुपये औषध आणि खतांचा खर्च आलेला आहे.
हम्म
आणि रोपाचा एक स म्हणजे अठ्ठेचाळीस हजार रुपये रोपांचा खर्च आहे.
अठ्ठेचाळीस हजार रुपये.
हां,
मग आता ही जी तोडणीला आलीत फुलं, आता याचा बाजारभावाचं नेमकं गणित कसं आहे? तुम्ही तोडताय ती कुठं पाठवतायत, काय नेमकं?
सध्या जे मार्केट आहे, सध्या फार मार्केटची परिस्थिती वाईट आहे.
हम्म
दहा बारा पंधरा वीस रुपयापर्यंत मार्केट जाते. हे आपले सगळे मॉलला हरवाले हे सगळ्यांना पंचवीस रुपयांनी जागेवरती जातात, तोडून आपण द्यायचे पंधरा किलोच्या याच्यात पॅकिंग करून.
हम्म म्हणजे तोडून द्यायचे आपण. मग मग आतापर्यंत तुमचं एकूण भांडवल किती झालं?
सगळं आता मी भांडवल वजा झाले
सर्वसाधारण भांडवल किती झालं?
सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये.
हां,
आतापर्यंत तुमचं भांडवल वसूल झाले.
भांडवल वसूल झाले, पण हातात काही नाही आहे सध्या.
अच्छा, मग आता अजून किती तोडे होतील?
अजून एक दोन ते तीन तोडे होतील.
मग आता काय दोन ते तीन तोडे होतील, त्याच्यात साधारणतः किती पैसे मिळाले पाहिजे, काय नेमका अंदाज आहे?
अपेक्षा मस्त, पण मार्केट नसल्यामुळे काही सांगू शकत नाही उद्याचं काय होईल ते.
बरं, आता मुंबई मार्केटला नेमकं काय बाजार आहे?
मग मग मार्केट आहे पंधरा रुपये हां किलो.
पंधरा रुपये. बरं, आता ही जी व्हरायटी तुम्ही लावली, आता याच्यामध्ये अनेक व्हरायटी आहेत, हीच व्हरायटी लावण्यापाठीमागचं नेमकं काय कारण?
ह्याच्यावर रजिस्टम पावर चांगली आहे, रोग नाही काय नाही. एक महिना झाले फवारणी नाही तरी म्हणजे स को कोणत्याही वातावरणात हे होत नाही, रोगाला बळी पडत नाही.
बरं, आता फुलाला बाजारभाव नाही तुम्ही म्हणताय. आता जर आपण पाहिलं तर लग्न सीझन चालू आहे, सण सगळे सण सणावळ सगळी चालू आहे, तरी पण फुलाला बाजारभाव मिळत नाही. नेमकं काय कारण असावं?
प्लास्टिकची फुलं मार्केटमध्ये सर्वात जास्त.
अच्छा,
हां, प्लास्टिकच्या फुलांनी.
म्हणजे प्लॅस्टिकची फुलं मार्केटमध्ये आल्यामुळे ह्या फुलांकडे कोणी पाहत नाही.
हां.
निश्चित प्लॅस्टिकची फुलं म्हणजे आर्टिफिशियल फुलं जी आपण सजावटीसाठी वापरतो, त्यामुळे जी नॅचरल फु फुलं आहेत किंवा जी नॅचरल फुलांची ब्युटी आपण म्हणतो ती कुठेतरी लोप पावते अशी खरं तर परिस्थिती. महिला शेतकरी आहेत, खरं तर महिला घरातलं सगळं काम पाहून आपल्या घरधान्याला किंवा आपल्या शेतकऱ्याला शेतामध्ये मेहनत करताना आपल्याला पाहायला मिळतात. ताई, तुम्ही आता ही सगळी फुलांची बाग पाहताय, दादांनी सांगितलं की आता बाजारभाव मिळत नाही, तर तुमची नेमकी काय अपेक्षा आहेत? आता एवढी चांगली फुलं सगळी फुलली आहेत,
बाजारभाव भेटला पाहिजे हीच अपेक्षा आहे. कष्ट करून आता बाजारभाव पंधरा रुपये आहे.
बरं, आता आता काय बाजारभाव आहे? बरं, मला सांगा, आता याची तुम्ही लागवड केली किंवा याची खुरपणी केली असेल, फवारणी केली असेल, मजूर वापरले का घरीच केलं?
मजूर पण वापरले आणि घरी पण काम करतो आम्ही.
बरं, आता एका माणसाला किंवा एका बाईला किती मजुरी?
तीनशे रुपये रोज आहे.
तीनशे रुपये रोज. आता किती दिवस होत्या बायका?
बायका दोन तीन दिवस होत्या.
बरं, किती मजुरी गेली असेल साधारण आतापर्यंत? काय अंदाजे आहे का तुम्हाला किती मजुरी दिली असेल बाबा आपण? अंदाजे काय माहिती का आकडा?
चाळीस हजारापर्यंत.
चाळीस हजारापर्यंत.
हो.
तेवढे पैसे तुम्हाला मिळालेत का आतापर्यंत?
नाही.
नाही मिळाले. मग आता काय शेतकरी सरस आहे का मजूर सरस आहे?
मजूर श- सरस आहे.
मजूर सरस आहे. मग आता काय आपण शेती सोडून हा
टेन्शन नाही, उलट कामाला गेल्यावर.
टेन्शन नाही. मग आता काय आपण शेती सोडून मजुरीच करावं असं असंच असंच चित्र झालंय ना आता, अशीच परिस्थिती आहे.
अशीच परिस्थिती आहे आता सध्या तरी.
बरं, आता तुम्ही ही सगळी आता इतकी छान सगळी फुलं फुलली आहेत, ही जी फु फुलांची लागवड तुम्ही केली, शेतीमध्ये फुलं लावली, याला कुणाचं मार्गदर्शन घेतलं होतं का? कुणाशी कुठली फुलं लावावी किंवा कुठलं रोप लावावं या संदर्भात काही मार्गदर्शन घेतलं होतं का कुणाचं?
घेतलं होतं ना.
घेतलं होतं. नक्कीच खरं तर अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांनी ही सगळी फुलं फुलवलेली आहेत. शेतकऱ्याचा अतिशय उत्तम बाग आहे. मात्र शेतकऱ्याने त्याची खंत व्यक्त केलेली आहे की ह्या फुलांना किंवा ह्या शेतीमालाला बाजारभाव मिळत नाही. त्याचं प्रामुख्यानं शेतकऱ्यांनी सांगितलेलं कारण असं आहे की बाजारामध्ये आता आर्टिफिशियल फुलं आली आहेत आणि ह्या आर्टिफिशियल फुलांचा वापर वाढल्यामुळं शेतकऱ्याच्या फुलाला बाजारभाव मिळत नाही. खरं तर ही शेतकऱ्याची खंत आहे. सरकार सत्तेवर येऊन बसलंय, या मायबाप सरकारनं शेतकऱ्याचा हा विचार करायला हवा. मागच्या काही वर्षांपूर्वी आलेल्या मोदी सरकारनं किंवा आलेल्या भाजपच्या सरकारनं प्लॅस्टिकवरती बंदी घालण्याचा निर्णय घेतला होता खरा, मात्र तो निर्णय फक्त भाषणातच गुंडाळला गेला, कागदावरच त्याची अंमलबजावणी झाली आणि शेतकऱ्याच्या पदरात किंवा सर्वसामान्याच्या पदरात काहीच पडलं नाही. आजही परिस्थिती तीच आहे. प्लॅस्टिकची आर्टिफिशियल फुलं बाजारात येऊ पाहत आहेत आणि त्या सगळ्या फुलांमुळं शेतकऱ्याच्या फुलाला आता बाजारभाव मिळत नाही अशी शेतकऱ्याची परिस्थिती झाली. त्याला चांगला बाजारभाव मिळाला पाहिजे या आशेनं शेतकरी खरं तर मायबाप सरकारकडे आस लावू नये. सध्या लोकल मार्केटमध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये जे हारवाले आहेत, फुलवाले आहेत, त्यांना पंचवीस रुपये किलोच्या दराने ही फुलं विकली जातात. मात्र आपण जर कुठलाही चांगल्या पद्धतीचा हार घ्यायला गेलं तर शंभर आणि दीडशे रुपयाच्या खाली तो हार मिळत नाही. म्हणजे आपण खरेदी करायला गेलं की महाग आणि शेतकरी विकायला गेलं की स्वस्त, अशी परिस्थिती या शेतकऱ्याची झाली. खरं तर हे जे लागवड सगळी शेतकऱ्यांनी केली आहे, कुठल्या ज्या कंपनीचं हे रोप आहे, कुठल्या कंपनीच्या माध्यमातून ही सगळी लागवड करण्यात आली, शेतकरी शेतकऱ्याला मार्गदर्शन कशा पद्धतीने केलं जाते, हे सगळं समजून घेण्याचा प्रयत्न आहे. माझ्यासोबत पांडे सर आहेत. पांडे सर या एक मिनिट, कशा पद्धतीने हे सगळं नियोजन आहे? सर, खरं तर शेतकऱ्यांना माहिती मला सांगितली, परंतु शेतकऱ्याला बऱ्याच तांत्रिक गोष्टी असतात, त्या काही फार शेतकऱ्याला डीपमध्ये माहीत नसतात. बिचारा कष्ट करतो, पिकवायचं फुलवायचं काम करतो. ह्या जातीचे नाव शेतकऱ्यांनी सांगितलं, मूळ ही जात कुठली आहे, ही जात कशी डेव्हलप झाली, त्या संदर्भात जरा काय माहिती?
अ, नमस्कार प- वामन साहेब, मी अनिल पांडे, नामदेव माझे ॲग्रीटेक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये as a senior divisional manager म्हणून काम करतो. आत्ता जर प ह्या व्हरायटीच्या संदर्भात जर सांगायचं ठरलं तर ज्या वेळेला निलेश शेट आणि आमचे अ, एक तीन चार पाच वर्षापासूनचे आमचे संबंध, निलेश शेटनी ज्या वेळेला अ, विषय घेतला की मला झेंडू लावायचा आहे, तर त्यावेळेला आमची चर्चा झाली झे अ, झेंडू लावायचा आहे, तर म्हणलं आपले एक नवीन हायब्रिड आलेलं आहे का मा मागच्या वर्षी तीन वर्ष आपण याची ट्रायल घेत होतो. अ, माझं कंपनीचं कुरणला आर एन डी सेंटर पण आहे, रिसर्च सेंटर आहे, तिथं पण आपण याची ट्रायल घेतली. याचं एकदम व्यवस्थित हे झाल्यानंतर मग त्यांना मी सांगितलं की ही व्हरायटी आहे. त्यांनी जर इथं चार व्हरायटी सिलेक्ट केल्यात, भगव्यामध्ये आणि येलोमध्ये दोन, तर त्यामध्ये म्हणलं लिंबू कलर आहे, लिंबू कलर मार्केटला वर्षभर चालणारी व्हरायटी, तर ते त्यांनी सिलेक्ट केलं असल्यानंतर मग मी त्यांना सांगितलं आपली नामदेव माझी ॲग्रीटेक कंपनीची युकी लेमन ही व्हरायटी साधारण तुमचं दोन ते अडीच किलोचं एक प्लॅन्ट पर प्लॅन्ट उत्पन्न देतो. तुम्ही जर आत्ता जर पाहिलं तर आत्ता एक महिना म्हणजे जवळजवळ सहा तोडे झालेत. सहा तोडे झाल्यानंतर सुद्धा त्याच्यावरती तुम्हाला सत्तर ते ऐंशी फुलांचं अं, आजही तयार फुलं दिसतील. तर ह्या पद्धतीनं, आणि दुसरं असं का ह्या पिरियडमध्ये व्हायरसचं प्रमाण जास्त येतं, व- थंडी थंडी आणि पावसामध्ये अं, विषम अं, हवामानामुळं समतोल राहत नाही.
थंडीच्या पिरियड.
अं, स दुपारची जर पाहिली तर टेम्परेचर हाय होतं, संध्याकाळी पाहिलं तर अं, थंडी खूप वाढते. तर त्यामध्ये पण वाण चालला पाहिजे किंवा त्याला तो प्रादुर्भाव दिसला नाही पाहिजे. तुम्ही आता या प्लॉटमध्ये पूर्ण पाहू शकता, तुम्हाला एकही झाड व्हायरसचं दिसणार नाही त्या हिशोबाने. आणि जवळचे शेतकरी ह्या हिशोबाने त्यांना चांगलं जाईल हे आम्ही पाहत असतो, त्यामुळं त्यांना ही व्हरायटी आम्ही सिलेक्ट सजेस्ट केली.
आता ही व्हरायटी शेत आपण म्हणजे शेतकऱ्याला जेव्हा आपण नवीन व्हरायटी सजेस्ट करतो तेव्हा त्या शेतकरी तो कष्ट अतिशय करत असतो, त्याला कुठेतरी दोन रुपये फायदा झाला पाहिजे, त्याचा भांडवली खर्च कमी झाला पाहिजे, या सगळ्याचा आपण विचार करत असतो. आपण आजपर्यंत परंपरागत जो झेंडू लावत आलो त्याच्या आर्थिक गुणोत्तरामध्ये हे कसं शेतकऱ्याला परवडणार आहे?
जर तुम्ही जर साधा साधा जर झेंडू घेतला, इतर साधा जर झेंडू घेतला तर पर प्लॅन्ट तुम्हाला साधारण अ, किलोचं उत्पन्न देत असतं. आणि दुसरी अशी गोष्ट की त्याला जे बाकीचे जे रो रोगाचे प- प्रादुर्भाव आहे ते लगेच हे इफेक्ट करतात.
इफेक्ट करतो.
आता जर हे जे हायब्रिड आहे यामध्ये तुम्हाला रोगाचा प्रादुर्भाव फार कमी स्वरूपात दिसेल, म्हणजे त्या रोगाला प्रतिकारक सहनशीलता जास्त आहे याला, त्यामुळं याच्या एव्हरेज जे निघणार आहे त्याच्या तुलनेने तुम्हाला दोन ते अडीच पट भेटतात, त्यामुळं याचे दोन पैसे होऊ शकतात. हा आमचा कन्सेप्ट असतो त्याच्यात.
आता शेतकऱ्यांनी मगाशी मला सांगितलं की त्यांनी महिनाभर झाले या प्लॉटला फवारणी करायचंच बंद केले.
हो
त्याचं कारणही शेतकऱ्यांनी सांगितलं की शे फुलाला बाजारभाव मिळत नाही. आता चांगल्या प्रकारची व्हरायटी डेव्हलप करून शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं आणि त्याची वाढ करून शेतकऱ्याला चांगलं पीक उत्पादित करून देणं इथपर्यंत तुमचं काम आहे.
हो हो
पण आता शेतकऱ्याला चांगला बाजारभाव मिळत नाही.
हम्म
तुम्ही सगळी मंडळी या क्षेत्रात चांगलं काम करता, काय व्हायला पाहिजे की शेतकऱ्याच्या पिकाला चांगला बाजारभाव मिळाला पाहिजे?
हम्म.
आजपर्यंत आपण म्हणत होतो की शेतकऱ्याने चांगलं उत्पादन जर केलं तर निश्चित त्याला चांगला बाजारभाव मिळेल. पण आता सोन्यासारखं पीक शेतात उभं आहे आणि त्याला जर चार आणि पाच किलो पाच रुपये किलोचा बाजारभाव असेल तर शेतकऱ्याला ते मुंबई पाठवायला सुद्धा परवडणार नाही. कॅरेटचं भाडं आज वीस आणि पंचवीस रुपये झाले. काय व्हायला पाहिजे तुमची काय
खरं तर हा प्रश्न चांगला विचारला वामन साहेब तुम्ही. हे जे आहे आत्ताचा जो पिरियड असतो हा पिरियड हाय हाय मार्केटचा राहतो. इथून पाठीमागचा जर तीन वर्षात सर्वे जर केला तर तुम्हाला ह्या टायमिंगला झेंडू शंभर ते एकशे वीसपर्यंत झेंडू चाललेला दिसतो. कारण का ह्या पिरियडमध्ये तुमचं लगीन सराई असते, दिवाळी असते, दुसरं असं का काही इलेक्शनचा पार्ट पण असतो का त्याच्यात ते फुलं वापरले जातात.
म्हणजे पर किलोचा बाजारभाव.
हो, पर किलो शंभर शंभर ते एकशे वीसपर्यंत पण विकला जातो. इथून पाठीमागचं तीन वर्षाचं जर हिस्ट्री काढली तर ते पण या वर्षी जे आहे प्लॅस्टिक फुलांचं प्रमाण जास्त मार्केटमध्ये आलेलं आहे, त्यामुळं हा जो नॅचरल झेंडू आहे याला थोडंसं मार्केट रिवर्स आहे, ह्याच प्रामुख्याने दिसतं. आता जर तुम्ही जर फुलांचा हार घ्यायला गेले, ह्या फुलांचा हार तुम्हाला सेकंड डे बदलावा लागतो, पण प्लॅस्टिक फुल जर असेल तर तुम्हाला आठ वर्षानुवर्षे ते फुल फक्त धुवायचं आणि घालायचं, त्यामुळं तो इफेक्ट आपल्याला जाणवतो.
पण माझा पुन्हा प्रश्न तसाच आहे, जर आता हे फूल मी शेतकऱ्यांकडून घेतलं तर ते मला पाच रुपये किलोने शेतकरी देतो.
हम्म. हो
त्याच फुलाचा हार मी जर एखाद्या चौकात जाऊन दुकानात खरेदी केला तर तो मला दीडशे दोनशे रुपयाला मिळतो.
हम्म. हो
हे गुणोत्तर बदलणं फार गरजेचं आहे.
नाही, शंभर टक्केच ते त्यावरती तर आहेच आहे. कारण काय होतं त्यामध्ये दोन प्रकार राहतात. जर तुम्ही हारवाल्यांना जर केला तर हारवाले जर तुमचं फुल दहा किलो जरी नेलं तर त्यातलं ॲक्च्युअल त्याच दिवशी किंवा दोन दिवसात तेवढं दहा किलो फुल जाईन याची हे नसतं, त्यांना शाश्वत नसतं. त्यांचा जमा म्हणजे जमा म्हणजे काही फेकण्याचं वेस्टेज वगैरे जर काढलं तर त्यामध्ये तुम्हाला त्याची सरासरी जर काढली तर तेच फुल त्यांना पंचवीस ते तीस रुपये किलोनी प बसतं.
ह्या सगळ्यात म्हणजे आता खरं तर तुम्ही शेती क्षेत्रात काम करणारी मंडळी आहात, तरी पण तुम्हाला हा प्रश्न, नवीन सरकार बसतंय, शेतकऱ्याच्या अपेक्षा मोठ्या आहेत आणि खरं तर सर्वसामान्य आपला कृषीप्रधान देश आहे, म्हणजे बसलेल्या सरकारमध्ये ऐंशी टक्के मतं शेतकऱ्याची आहेत असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. सरकारने शेतकऱ्याच्या बाबतीत काय निर्णय घ्यायला पाहिजे, तुम्ही यातली अभ्यासू मंडळी आहेत.
हे बघा, हमी भाव हमी भाव हा महत्त्वाचा विषय राहील.
गव्हर्नमेंटने किंवा जे आत्ता जे नवीन सरकार आहे त्यांनी शेतकऱ्यांसाठी हमीभाव हमीभाव द्यावा ही अपेक्षा आमच्याकडून राहील. दुसरं असं, ही जी प्लॅस्टिक फुलं आहेत, प्लॅस्टिक फुलावरती पहिली गव्हर्नमेंटनी बंदी, जर जशी कॅरीबॅगला जो गव्हर्नमेंटने बंदी आणली तशी प्लॅस्टिक फुलाला पण बंदी आणावं अशी आमची अपेक्षा राहील. तरच तरच आपलं ॲग्रिकल्चर जे का काय आहे ते मार्केट वाचू शकतं.
निश्चित एकीकडे कृषीप्रधान देश म्हणायचं आणि अशी काहीतरी आर्टिफिशियल फुलं बाजारात आणायची आणि ती लोकांच्या माथी मारून शेतकऱ्याचं नुकसान करायचं, याच्यावरती देखील सरकारनं गांभीर्यानं लक्ष देण्याची खरं तर गरज आहे. शेतकऱ्याने अतिशय चांगल्या पद्धतीने हे उत्पन्न घेतलंय, मात्र बाजारभाव अभावी शेतकरी आता नाडला जातोय, आडला जातोय, शेतकऱ्याची कुचंबना होते. आपण जर पाहिलं तर शेतकरी सांगतोय की चाळीस हजार रुपये आतापर्यंत मजुरी गेली आणि तेवढे पैसे शेतकऱ्याला सुद्धा मिळाले नाही. मी मगाशीच असं म्हटलं होतं की सध्या आपण कांदा किंवा इतर सगळ्या पिकांचं जर गुणोत्तर पाहिलं ना तर सध्या शेतकऱ्यापेक्षा मजूर सरस आहे. कष्ट तोही करतो, कष्ट शेतकरीही करतो, मात्र त्याच्या कष्टाचं योग्य मोल त्याच्या पदरात पडतंय आणि शेतकऱ्याच्या कष्टाचं मोल मात्र शेतकऱ्याच्या पदरात पडत पडत नाही. अशी परिस्थिती शेतकऱ्याची आता पा खरं तर आपल्याला पाहायला मिळते. मला वाटतं नामदेव उमाजी आणि कंपनीच्या माध्यमातून डेव्हलप झालेला हा झेंडूचा प्लॉट आहे. अतिशय चांगल्या पद्धतीची ही रोपं आहेत. आपल्या परिसरात कुणाला रोपं हवी असतील किंवा याचं उत्पादन नेमकं कसं आहे, फुलं नेमकी कशी आहेत ही पाहायची असेल तर वडगाव कांदळीच्या उंबरकास मळ्यात ती तुम्हाला पाहायला मिळतील. किंवा या कंपनीचे जे मॅनेजर आहेत, जे आता माझ्यासोबत आहेत अनिलजी पांडे, ते सुद्धा आपल्या सोबत आहेत. तुम्ही त्यांना संपर्क जरी केला तरी ते देखील तुम्हाला या संदर्भात चांगली माहिती मिळतील. मला असं वाटतंय शेतकऱ्यांना ह्याची माहिती चांगल्या पद्धतीने मिळावी, त्यामुळे तुम्ही तुमचा संपर्क क्रमांक जरी या माध्यमातून सांगितला तरी लोक तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
माझं नाव अनिल पांडे, माझा नंबर आहे त्र्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी चौतीस नऊशे पन्नास. नामदेव उमाजी ॲग्रीटेक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड. मी senior division divisional sales manager या पोस्टवरती काम करतो. कुणालाही काही अडचण असेल काही पिकासंदर्भात तर मला ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट केला तरी तुम्हाला गायडन्स करू शकतो. धन्यवाद.
नक्कीच खरं तर शेतकरी कष्ट करतोय, शेतकरी पिकवतोय, मात्र त्याला बाजारभाव मिळत नाही. शेतकरी पुन्हा एकदा माझ्यासोबत आहेत. मी त्यांना जो प्रश्न विचारला होता तोच पुन्हा तुम्हाला विचारतो. नवीन सरकार आता सत्तेवरती बसतंय, आमदारांनी शपथ घेतली, मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली, शेतकऱ्याची नेमकी काय अपेक्षा आहे, काय व्हायला पाहिजे?
जी प्लास्टिकचे फुले आहे मार्केटमध्ये ती बंद पूर्णपणे बंद व्हायला पाहिजे आणि जे ओरिजिनल फुल आहे याचा वापर जास्त व्हायला पाहिजे.
नक्कीच खरं तर हिवाळी अधिवेशन अगदीच तोंडावर आहे. जुन्नर तालुक्यातून या विभागाचे आमदार म्हणून किल्ले शिवनेरीचे शिलेदार म्हणवणारे, आपला माणूस म्हणवणारे शरददादा सोनवणे यांनी काल विधान भवनाच्या पायरीवर माथा टेकून शपथ घेतली. जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्यांना देखील आमचं देखील हेच सांगणं आहे, शेतकरी जे म्हणतोय की आर्टिफिशियल फुलं जी आता बाजारात आली त्याच्यावरती बंदी आली पाहिजे आणि शेतकऱ्याने पिकवलेलं हे जे गोंडस आणि अतिशय सुगंध देणारं आणि तुमच्या प्रत्येक आनंदी कार्यक्रमात एक नवचैतन्य भरवणारं हे जे फुल आहे त्याला मार्केटमध्ये चांगला बाजारभाव मिळाला पाहिजे, अशीच शेतकऱ्याची खरं तर अपेक्षा आहे. हे मायबाप सरकार जे निवडून आलंय ते शेतकऱ्याच्या हिताचं आणि शेतकऱ्याला हवे असलेले निर्णय घेईल अशीच अपेक्षा या निमित्ताने करूया. अजून एक खरं तर शेतकरी माझ्यासोबत आहे. दादा या इकडनं.
मालकच आहेत ते या प्लॉटचे. त्यांचं नेमकं या सगळ्या संदर्भात काय म्हणणं आहे आपण समजून घेऊया. दादा, खरं तर अतिशय चांगला फुललेला बाग आहे. आता झालेली सगळी चर्चा तुम्ही ऐकलेली आहे. तुमचं या सगळ्या संदर्भात काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं, काय व्हायला पाहिजे?
अ, ही जी आर्टिफिशियल फुलं आहेत याचं मार्केट पूर्णपणे बंद झालं पाहिजे, तेव्हा कुठं शेतकऱ्याच्या मालाला योग्य बाजारभाव मिळेल मार्केटमध्ये आणि शेतकऱ्याला दोन रुपये त्यापासून मिळे मिळतील.
बरं, आता तुम्ही एक युवक आहात, तुम्ही युवक असून शेती करताय. आपली अनेक मंडळी आपण पाहतो, आपल्या तुमच्या माझ्यासारखे युवक मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी चांगल्या चांगल्या पॅकेजवरती काम करतात. मात्र तुमची इच्छा आहे की मी शेती केली पाहिजे. या सरकारकडनं काय मदत मिळाली तर आजचा युवक शेती करेल?
सरकारकडून सगळ्यात पहिलं शेतकऱ्यांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. तर शेतकरी जगला तर जग जगेल. हे हमीभाव हे मेन आहे, बाकी काही नाही.
नक्कीच खरं तर शेतकऱ्याला हमीभाव मिळाला पाहिजे. कृषीप्रधान देश आपण म्हणतो, त्यामुळे शेतकरी त्यालाच पहिलं प्राधान्य मिळालं पाहिजे, ह्या सगळ्या अपेक्षा खरं तर शेतकरी व्यक्त करतोय. वडगाव कांदळीच्या उंबरकास मळ्यामध्ये आता आपण आहोत आणि अतिशय सुंदर फुललेली फुलं आपण या शेतामध्ये पाहतोय. शेतकऱ्याला निश्चितपणे चांगला बाजारभाव मिळावा अशा अपेक्षेने तो सरकारकडे पाहतोय. हे बसलेलं मायबाप मायबाप सरकार शेतकऱ्याच्या या सगळ्या मागण्यांचा प्रामुख्याने विचार करेल अशीच अपेक्षा या निमित्ताने करूया. आणि या संदर्भात शेतकऱ्यांना काय माहिती हवी असेल तर तुम्ही थेट आमच्याशी संपर्क केला तरी चालेल, किंवा अनिल तांबे म्हणून जे या कंपनीचे मॅनेजर आहे तुम्ही त्यांच्याशी संपर्क केला तरी देखील तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती मिळेल. शेतकरी आपल्या जुन्नर तालुक्यातलाच आहे, आपल्या जवळचा आहे, वडगाव कांदळीचा आहे. तुम्ही त्यांना भेटले तरी तुम्हाला चांगल्या पद्धतीने त्याचं सगळं मार्गदर्शन मिळेल. वर्षानुवर्ष पारंपरिक शेती करत अगदी काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या कष्टाचं चीज व्हावं एवढंच या मायबाप सरकारनं शेतकऱ्याकडे पाहिलं तर निश्चितपणे हा शेतकरी पुन्हा एकदा नव्या जोमाने उभा राहील अशीच अपेक्षा या निमित्ताने करूया. अभिषेक वामन, पहा डॉट कॉमसाठी वडगाव कांदळी.